बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये यावेळेस मेडिकवर रुग्णालयाच्या बाहेर मोठा राडा झालेला आहे. mahesh jadhav समर्थक आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये यावेळेस हा राडा झालाय. mahesh jadhav यांनी मनसेवर गंभीर आरोप केलेले आहेत आणि या आरोपांनंतर हा वाद वाढलेला आहे. महेश जाधवांच्या समर्थनात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हे मैदानात आलेले आहेत आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी आमने सामने आले आणि त्यामुळे हा मोठा राडा भर रस्त्यावर झालेला आहे. हे दृश्य आपण बघतोय, mahesh jadhav यांचे समर्थक आणि मनसेचे कार्यकर्ते या दोघांमध्ये जोरदार राडा झालेला आहे. मेडिकवर रुग्णालयाच्या बाहेरची ही दृश्य यावेळेस बघतोय. नवी मुंबईतून यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, mahesh jadhav समर्थक आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झालेला आहे आणि ही हाणामारीची दृश्य देखील आपण बघतोय नवी मुंबईतली आहेत. नवी मुंबईतल्या खारघरमधील मेडिकवर रुग्णालयाच्या बाहेर हा मोठा राडा झालेला आहे. तर mahesh jadhav यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत ते देखील आपण ऐकूया.
ठाकरे दलाल आहेत, दलाल. पैसे गोळा करण्याचा, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे गोळा करायचे, कामगारांना देशोधडीला लावायचे, हे धंदे करतो हा राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे. मला बोलवून कामगारांच्या समोर मारलेलं आहे आज. आज कामगार ते म्हणत होते आम्ही जात नाही ह्या बरोबर, तर त्यांनी माझ्यावर हल्ला केला. हे आहे पक्ष तुमचे, ही तुमची शिकवण राजसाहेब, पोराला बोलवून मारायचं, कामगाराची बाजू घेतली म्हणून.
तर यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. mahesh jadhav हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष देखील आहेत, परंतु त्यांचे आपण बघतोय की अशा पद्धतीने आरोप समोर आलेले आहेत. थेट अमित ठाकरे आणि राज ठाकरेंवर त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत आणि यानंतर मनसेचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी या मेडिकल रुग्णालयाच्या परिसरामध्ये जमले आणि मग मात्र mahesh jadhav समर्थक आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झालेली आहे, तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय नवी मुंबईतल्या खारघरमधली ही दृश्य आहेत. मनसेचे कार्यकर्ते आणि mahesh jadhav समर्थक जे आहेत ते यावेळेस आमने सामने आले आणि हा जोरदार राडा झालेला आहे. महेश जाधवांनी मोठ्या प्रमाणात गंभीर आरोप राज ठाकरे आणि अमित ठाकरेंवर केलेला आहे आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते देखील संतप्त झाले आणि त्यांनी या ठिकाणी गोंधळ घातलेला आहे, राडा केलेला आहे. मनसेचे नेते sandip deshpande यावेळेस आपल्या सोबत आहेत. संदीपजी, नेमकं काय झालंय, नेमका काय प्रकार आहे?
तर मुळात विषय असा आहे, या महेश जाधवच्या अनेक तक्रारी कामगारांच्या अमित ठाकरेंकडे येत होत्या आणि सातत्याने येत होत्या आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आज बोलवलं असताना अमित ठाकरेंना अत्यंत खालच्या शब्दात त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जे महाराष्ट्र सैनिक होते, आजूबाजूला कामगार होते, त्यांचा संताप अनावर झाला आणि त्या पद्धतीची ती प्रतिक्रिया आली.
जी, अमित ठाकरेंनी मला मारलं असं ते म्हणतायत.
खोटं आहे ते.
अमित ठाकरेंनी स्वतः काही केलेलं नाहीये, त्यांचा काही संबंध नाही याच्यात.
हम्म हम्म
पण तो ज्या पद्धतीने अमित ठाकरेंशी बोलत होता खालच्या शब्दात, त्यामुळे महाराष्ट्र सैनिक बाजूबाजूला असलेले कामगार चिडले आणि त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेली आहे.
हम्म अगदी. ही जी मारहाण झाली आहे ही मनसेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे की त्या कामगारांनी केली आहे?
कामगार असतील, मी काही स्वतः प्रत्यक्ष उपस्थित नव्हतो त्यामुळे मला माहित नाही, पण आजूबाजूला जे लोक होते त्यांच्याकडनं झालेलं आहे.
अगदी. धन्यवाद संदीपजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर आपण बघतोय की आज mahesh jadhav जे आहेत ते मनमानी कारभार करत होते आणि त्यामुळे त्यांना बोलावण्यात आलं होतं आणि त्यावेळेस कामगार आणि तिथं उपस्थित असलेल्यांनी त्यांना मारहाण केल्याचं या ठिकाणी Sandip Deshpande यांनी म्हटलेलं आहे. परंतु आपण बघतोय की जी दृश्य आहेत ती आहेत नवी मुंबईतल्या खारघरमधली. mahesh jadhav समर्थक आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील हाणामारी झालेली आहे. mahesh jadhav हे सध्या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. त्यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप केलेला आहे आणि त्यानंतर आपण बघतोय mahesh jadhaवांनी यावेळेस गाडीमध्ये बसून रक्तबंबाळ अवस्थेत देखील त्यांनी राज ठाकरे आणि त्यांच्या मुलावर आरोप केले होते आणि नंतर ही हाणामारी झालेली आहे. हा सगळा राडा झालेला आहे. परंतु मनसेचे नेते Sandip Deshpande यांनी मात्र राज ठाकरे अमित ठाकरेंनी मारहाण केलेली नाही असं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हे महाराजांना घे, महाराजांना घे, महाराजांना घे साईडला, महाराजांना घे.
अमित साहेब आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो, अमित साहब आगे बढ़ो, सगळ्यांचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.